आज मैं आपके लिए मकर संक्रांति स्पेशल तिल के लड्डू कैसे बनाना ये आज सिखाने वाली हूँ। चलिए तो ज़्यादा समय ना लेते हुए आज की रेसिपी शुरू करते हैं। ये मैंने पाव किलो सफ़ेद तिल लिए हैं। यहाँ पर मैंने बिना पॉलिश के तिल लिए हैं क्योंकि ये क्या होता है, हेल्दी रेसिपी होती है बिना पॉलिश के तिल की। Then इसके बाद ये मैंने एक कढ़ाई ली है और इस कढ़ाई में हमें ये तिल डाल लेने हैं। इसे सेसमे सीड भी बोलते हैं। आप बाज़ार में जाएंगे तो आपको ये मिल जाते हैं आसानी से। ये हमें मीडियम फ्लेम पर एक से दो मिनट के लिए भून लेने हैं अच्छी तरह से। ये मैंने पाव किलो गुड़ लिया है। यहाँ पर आपको क्वांटिटी ध्यान में रखनी है। अगर आपने पाव किलो सफ़ेद तिल लिए हैं तो आपको पाव किलो ही गुड़ लेना पड़ेगा, ना कम ना ज़्यादा। जितना प्रमाण तिल का हो उतना ही गुड़ का आपको प्रमाण लेना है। और ये गुड़ हमें इस कढ़ाई में डाल लेना है क्योंकि हमें ये गुड़ पिघला लेना है। इसमें पानी ऐड नहीं करना है, इस प्रकार से ही इसे पिघलना है। इस प्रकार से हमारा ये गुड़ का सिरप तैयार हो चुका है। इसे हमें एक मिनट पका लेना है, मीडियम फ्लेम पर, ज़्यादा नहीं पकाना है न वरना ये कड़क हो सकता है। अब हम चेक करेंगे हमारा गुड़ अच्छी तरह से बना है या नहीं। इसीलिए पानी लेना है और उसमें इस प्रकार से एक थोड़ा सा हमें गुड़ का सिरप डालना है। और हमारा गुड़ का सिरप इस प्रकार से गोली बन जाता है तो समझ लेना आपका सिरप पका है, वरना आपको और पकाना पड़ेगा। और उस सिरप में हमें ये सेसमी सीड सफ़ेद तिल डाल लेने हैं और अच्छी तरह से इसे मिक्स कर लेने हैं। हाथ से मिक्स नहीं करना क्योंकि ये हाथ हमारा जल जाता है, क्योंकि ये गुड़ का सिरप गर्म है। इसीलिए हमें इस छलनी से इसे मिक्स कर लेना है। अभी हमारा थोड़ा ठंडा हो चुका है। अभी इससे हम लड्डू बनाएंगे। अगर आपके हाथ में चिपक रहा है तो आप हाथ में ऑयल लगा सकते हैं या घी भी लगा सकते हैं और पानी भी लगा सकते हैं। इस प्रकार से हमें ये लड्डू बना लेने हैं। आप देख पा रहे हैं हमने चार से पाँच लड्डू बना के लिए हैं। इस प्रकार से थोड़ा सा हाथ में पानी लगा लेने का, then इसके बाद ये थोड़ा सा मिक्सचर ले लेना और इस प्रकार से हमें ये गोल बना लेना है ताकि आपका लड्डू अच्छी तरह से गोल बन जाएगा। इस प्रकार से हमारे सारे लड्डू तैयार हो चुके हैं मकर संक्रांत स्पेशल। ये रेसिपी घर पर बनाइएगा, अपने फैमिली को भी खिलाइए। Then मुझे कमेंट में बता दीजिएगा कि ये रेसिपी आपको कैसी लगी। चलिए तो फिर मिलते हैं अगली रेसिपी में, तब तक के लिए बाय बाय, टाटा।
आज मी तुमच्यासाठी खूप छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. ती रेसिपी म्हणजे पुरणाच्या संक्रांतीमध्ये वाण म्हणून वाटा हे पौष्टिक लाडू. तुमचंही आरोग्य चांगलं राहील आणि तुमच्या फॅमिलीचंही. खूप सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे आणि ही खूप नवीन रेसिपी आहे.
आता हा महिलांचा सण येणार आहे संक्रांती, सो त्याच्यासाठी हे खूप छान असं वाण म्हणून वाटण्यासाठी आहे आणि आपल्या आरोग्यासाठी पौष्टिक आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक पातेलं ठेवलेलं आहे. हे मी अर्धा पाव तीळ घेतलेले आहेत. छान असे निवडून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यामधले खडे असतात ते आपण काढून घ्यायचे आहेत. एक ते दोनच मिनिटे भाजायचे आहेत आणि तीळ भाजले की तुम्हाला लगेच कळतात, त्याचा तडतड असा आवाज येतो. हा मी अर्धा पाव गूळ घेतलेला आहे. जेवढे आपण तीळ घेतो त्याच प्रमाणात गूळ घ्यायचा आहे. इथे मी हे थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि छान असे लालसर होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण गार करायचे आहेत आणि त्याच्यानंतर याच्या पाकळ्या करायच्या आहेत. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळते. आता इथे तुम्हाला दिसत असेल मी गूळ हा पागळून घेतलेला आहे. छान असा पूर्ण मेल्ट झाला पाहिजे. आता तुम्हाला दिसत असेल बघा गूळ आपला उकळतोय आणि हा मी चिक्की गूळ घेतलेला आहे. आणि इथे तुमच्यासाठी खास टीप अशी आहे की हा मी चिक्की गूळ घेतलेला आहे, त्यामुळे ह्याला जास्त वेळ उकळायला लागत नाही आणि लगेच याचा पाक तयार होतो. सो जर तुम्ही साधा गूळ घेत असाल तर त्याला जास्त वेळ उकळा आणि पाण्यात टाकून तो गूळ चेक करा. जर तुम्ही साधा गूळ घेतला असेल तर तो पाण्यात टाकल्यानंतर त्याची घट्ट अशी गोळी तयार होते, तेव्हा तुम्ही समजायचे की ह्याचा पाक तयार झालेला आहे. आणि हा चिक्की गूळ आहे त्यामुळे याला जास्त वेळ उकळायला लागत नाही. एक मिनिट उकळलं तरीही चालतं, त्याची गोळी आपोआपच तयार झालेली असते. सो तुम्ही एक सजेशन आहे की चिक्की गूळच वापरा लाडू करताना आणि खूप कुरकुरीत असे लाडू होतात चिक्की गुळामुळे. आता यामध्ये आपण हे भाजलेले तीळ घालून घेणार आहोत. छान असे परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हे शेंगदाणे ज्याच्या आपण पाकळ्या करून घेतलेल्या होत्या त्या आता यामध्ये घालायच्या आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ सगळीकडे लागला जाईल. आणि ही रेसिपी एकदा घरी ट्राय करा. आणि आता संक्रांती आली आहे, सो तुम्ही हे वाण म्हणून सुद्धा वाटू शकता. खूप छान अशी रेसिपी आहे. आपण वाण म्हणून महिलांना एखादी वस्तू देतो, पण त्याच्यापेक्षा जर खायचा आयटम काही दिला तर खूप छान अशी गोष्ट असते आणि ही खूप पौष्टिक लाडू आहेत, त्यामुळे सगळ्यांच्याच आरोग्यासाठी खूप छान आहेत. आता हे तुम्हाला दिसत असेल, हे मी जरा थंड करून घेतलेलं आहे. हे जास्तही थंड होऊ द्यायचं नाही मिश्रण, असं थंड करायचं आहे की आपल्याला थोडं गरम आणि थोडं थंड पाहिजे, जेणेकरून आपल्याला लाडू छान असे वळता येतील. आता इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. जर हे लाडू तुमच्या हाताला चिकटत असतील तर पाण्याचा हात घेऊन तुम्ही त्याचे गोल गोल लाडू असे वळू शकता. तुम्हाला दिसत असेल बघा, हाताला आता पाणी घेतलेलं आहे लावून छान असे गोल गोल लाडू वळायचे आहेत.
पूर्णही गार करायचा नाही आणि जरी तुमचं गार झालं हे मिश्रण तर तुम्ही गॅसवर कढई ठेवून लगेच ते परत गरम करू शकता, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. खूप सोपी रेसिपी आहे आणि ही रेसिपी एकदा घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली होती. आता हे छान असे आपण लाडू सगळे करून घेणार आहोत. आता इथे तुम्हाला दिसत असेल बघा, छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. एकदम बाजार स्टाईल लाडू झालेले आहे, ज्याप्रमाणे आपण बाजारातून विकत आणतो संक्रांतीसाठी लाडू. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ मराठीमध्ये समजत नसेल, तुमची मदर टंग इंग्लिश असेल, सो याचं इंग्लिश व्हर्जन मी अपलोड केलेलं आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.